शेतकरी मित्रांनो, आज तारीख 5 सप्टेंबर, दुपारची वेळ झाली. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये वेगवेगळा दर आपल्याला बघायला मिळत आहे. भरपूर शेतकरी आता कांदासुद्धा बाजारा समितीमध्ये घेऊन येताना दिसत आहे. त्याचे कारणही असं आहे की भरपूर शेतकऱ्यांचा कांदासुद्धा आता खाली लागताना सुद्धा दिसत आहे. तर चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. कांदा खरेदी साठ्याचा बसेना ताळमेळ, दक्षता पथकाकडून तिसऱ्यांदा NCCF नाफेडकडील साठ्याची तपासणी. किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व NCCF या नोडल एजन्सीमार्फत 3 लाख टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट होते. त्यापैकी नाफेडने 1.47 तर NCCFने 1.50 लाख टन कांदा खरेदी केल्याची माहिती पुढे आली आहे. मात्र खरेदीत काही ठिकाणी अनियमितता व गोंधळ आहे. या दोन्ही संस्थांनी नियुक्त केलेल्या काही खरेदीदारांकडे दाखविलेल्या खरेदी प्रमाणात प्रत्यक्ष साठा नसल्याचे जोरदार चर्चा आहे. त्याचमुळे तिसऱ्यांदा दिल्लीतून आलेल्या दक्षता पथकाकडून कसून तपासणी होत आहे. मित्रांनो, काही ठिकाणी खरेदीदाराकडे खरेदीच्या तुलनेत उपलब्ध नसलेला कांदा साठा, प्रतवारी तसेच गुणवत्ता हा मुद्दा गंभीर आहे. त्यामुळे सुरुवातीला NCCF व नाफेड या दोन्ही संस्थांचे प्रतिनिधींनी खरेदीची स्थिती तपासली. त्यानंतर यासंबंधी गंभीर तक्रारी केंद्राकडे प्राप्त झाल्यानंतर थेट ग्राहक व्यवहार विभाग व सार्वजनिक वितरण मंत्रालय तसेच भारतीय अन्न महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धाडी टाकल्या. मात्र तरीही दाखवलेली खरेदी व प्रत्यक्ष साठ्याचा ताळमेळ बसत नसल्याचे समोर आले होते. मित्रांनो, आता वळूया ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. कोल्हापूर येथे आज मित्रांनो 3703 क्विंटल आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 1800पर्यंत दर गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण या ठिकाणी आज 400 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1700 रुपये भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 9263 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त भाव 1700 रुपयाचा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा 7 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 20 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 528 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा 196 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 4600 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1550चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा 1600 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयाचा दर या ठिकाणी जाताना दिसत आहे.
पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 11,700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900 रुपयाचा दर या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर पारनेर येथे उन्हाळी कांदा 5538 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर भुसावळ उन्हाळी कांदा 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1200 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, नामपूर उन्हाळी कांदा 9000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयाचा भाव या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, नामपूर करंजाड उन्हाळी कांदा 11,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1360चा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया.